मित्रांनो, इतिहासात तलवार चालवणारे अनेक राजे झाले, पण इतिहास घडवणारे मेंदू फारच थोडे होते. ज्याने स्वतः कधीही सिंहासनावर बसायचे स्वप्न पाहिले नाही, पण ज्याने अखंड भारतावर राज्य करणारा सम्राट घडवला, ज्याला अपमान मिळाला, ज्याच्या शिखेला ओढले गेले, पण ज्याच्या बुद्धीने संपूर्ण साम्राज्य हादरले, तो म्हणजे आचार्य चाणक्य. आज आपण जाणून घेणार आहोत चाणक्याची अद्भुत कथा, त्याची नीती, त्याचे रहस्य आणि अशी रहस्यमय शिकवण जी आजही तुमचे आयुष्य बदलू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आहे चाणक्याचा असा मंत्र जो तुम्हाला आयुष्यात कोणीही हरवू शकणार नाही. चाणक्य कोण होता? त्याचा जन्म आणि तपस्वी जीवनाबद्दल ऐकूयात. चाणक्य, ज्याला कौटिल्य, विष्णुगुप्त म्हणूनही ओळखले जाते, तो कोण होता? तो राजा नव्हता, तो योद्धा नव्हता, तो श्रीमंत नव्हता, तो होता तपस्वी ब्राह्मण, तक्षशिला विद्यापीठातील आचार्य, राजकारणाचा महान शिल्पकार. चाणक्याचे जीवन अत्यंत साधे होते. फाटके कपडे, तुटलेली चप्पल आणि हातात ग्रंथ. पण त्याच्या डोक्यात असे विचार होते जे अखंड भारताला एकत्र करू शकत होते. तो म्हणायचा, साधेपणा हा दुर्बलतेचा नाही तर आत्मविश्वासाचा पुरावा असतो. आता ऐकूयात धनानंदाचा अपमान आणि शपथ. मग आला इतिहास बदलणारा तो क्षण. चाणक्य मगध सम्राट धनानंदाच्या दरबारात गेला देश एकत्र करण्याचा विचार मांडण्यासाठी. पण धनानंदाने काय केले? त्याने चाणक्याची थट्टा केली, त्याच्या शिखेला ओढले, त्याला दरबारातून हाकलून दिले. तो अपमान, तो क्षण, तेथेच एक साधू पेटला. चाणक्याने शपथ घेतली, जोपर्यंत नंदवंशाचा संपूर्ण नाश होत नाही तोपर्यंत मी ही शिखा बांधणार नाही. ही शपथ नव्हती, तो होता इतिहासाचा आरंभ.
अपमानानंतर चाणक्य भटकत होता तेव्हा त्याला भेटला एक सामान्य मुलगा, मातीशी खेळणारा, पण डोळ्यात ज्वाला असलेला. तो म्हणजे Chandragupta Maurya. चाणक्याने ओळखले, हा मुलगा राजा होऊ शकतो. तो म्हणाला, सिंहासन वारशाने नाही तर पात्रतेने मिळते. चाणक्याने चंद्रगुप्ताला शास्त्र, युद्धनीती, राजकारण, गुप्तहेरविद्या सगळे शिकवले. एक गुरु आणि एक शिष्य ज्यांनी इतिहास घडवला. चाणक्य म्हणायचा, युद्ध जिंकण्यासाठी तलवार नाही तर मेंदू धारदार हवा. त्याने वापरले गुप्तहेर, फूट पाडा आणि राज्य करा, शत्रूची कमजोरी, योग्य वेळेची वाट पाहणे. तो म्हणतो, शत्रूला संपवण्याआधी त्याचा आत्मविश्वास संपवा. आता चाणक्यनीती, जीवन बदलणारे सुविचार ऐकूयात. विश्वास. अग्नीवर, पाण्यावर, स्त्रीवर आणि शस्त्रावर कधीही अतिविश्वास ठेवू नये. शत्रू. शत्रू कधीही लहान समजू नका, कारण ठिणगीच जंगल पेटवते. मित्र. जो तुमच्या अनुपस्थितीत तुमच्यासाठी उभा राहतो तोच खरा मित्र. वेळ. योग्य वेळ निघून गेल्यावर संधी हात जोडून उभी असली तरीही काही उपयोग नाही. चाणक्य आणि अध्यात्म. चाणक्य केवळ राजनीतिज्ञ नव्हता, तो आत्मज्ञानी होता. तो म्हणतो, जो स्वतःवर विजय मिळवतो तो संपूर्ण जग जिंकतो. त्याचे जीवन साधेपणाचे होते. त्याची शक्ती होती वैराग्य, भक्ती आणि बुद्धी मिळून चाणक्य बनते. त्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना केली. अखेरीस नंदवंश कोसळला आणि चंद्रगुप्त राजा झाला आणि चाणक्य प्रधानमंत्री. पण लक्षात ठेवा, त्याने सत्ता घेतली नाही, संपत्ती मागितली नाही, त्याने घेतले फक्त देश घडवण्याचे समाधान. चाणक्याची शेवटची शिकवण. चाणक्य म्हणतो, जो व्यक्ती स्वतःच्या मूल्यांशी कधीही तडजोड करत नाही त्याला कोणीही संपवू शकत नाही. जर चाणक्याची ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि भक्तीसुगंध चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण येथे मिळते भक्ती, ज्ञान आणि जीवन बदलणारी प्रेरणा. जय भारत, जय चाणक्य.